नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अरुंधती म्हणजेच अभिनेत्री मधुराणी गोखले हिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये ती एका नव्या भूमिकेची तयारी करताना दिसून येत आहे. या सगळ्याबाबत काय म्हणते मधुराणी हे जाणून घेऊयात. मधुराणीने पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत की ती एका भूमिकेत झळकणार आहे. हा व्हिडिओ शूटिंग दरम्यान मेकअप करत असतानाचा आहे. या व्हिडिओमध्ये मधुराणीने हातात स्क्रिप्ट घेतलेली आहे. कपाळावर भलं मोठं कुंकू, केसांचा आंबाडा, गळ्यात काळे मणी आणि चेहऱ्यावर गोंदण असा हा तिचा नवा लूक समोर येत आहे. वेगळं काही करून बघायला नेहमीच मजा येते असं तिने कॅप्शन दिलंय. अरुंधतीच्या भूमिकेनंतर मधुराणी आता कोणत्या नव्या भूमिकेत दिसणार आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. या व्हिडिओबरोबरच तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरीमध्ये देखील एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये शूटिंगचा सेट ग्रामीण भागातला असल्याचं दिसत आहे. मधुराणीने गुलाबी रंगाची नऊवारी साडी नेसलेली असून हातात एक टोपली घेतली आहे. यावर ती लवकरच नव्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे असं दिसतंय. नऊवारी साडीतला हा व्हिडिओ तिने स्टोरीला पोस्ट करत दिग्दर्शक नितीश पाटणकर यांना टॅग केला आहे. या व्हिडिओवर तिने हॅशटॅग देत नवीन प्रोजेक्ट असा उल्लेख केला आहे. मधुराणीने साकारलेल्या अरुंधती या व्यक्तिरेखेला प्रेक्षक भरभरून प्रेम देत आहेत. तिचा हा नवीन लूक पाहिल्यावर काहींनी तिच्या नव्या भूमिकेबद्दल विचारलं तर काहींनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. मधुराणीची नवीन भूमिका नेमकी कशातली आहे, तिचा हा नवा प्रोजेक्ट नेमका कशा संदर्भात आहे हे अजूनही गुलदस्त्यात आहे. दरम्यान आई कुठे काय करते मालिकेतील तिच्या या भूमिकेने घरातील प्रत्येक गृहिणीचं मन जिंकून घेतलंय. कधी हळवी तर कधी खंबीरपणे उभी राहणाऱ्या या अरुंधतीला चाहत्यांकडून भरभरून प्रेम मिळत आहे. आता नव्या प्रोजेक्टसाठी ती मालिका सोडणार आहे का याबाबत प्रेक्षकांमध्ये संभ्रम पाहायला मिळत आहे. मधुराणीबद्दल सांगायचं झालं तर ती अभिनेत्री असण्याबरोबरच कवयित्री देखील आहे. मधुराणीने सादर केलेल्या कवितांच्या अभिवाचनाला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळत असतं. त्याचबरोबर खऱ्या आयुष्यातही गायिका असलेल्या मधुराणीने मालिकेतही अनेक गाणी गायली आहेत. आपल्याला अरुंधतीचा हा वेगळा लूक पाहायला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.